सांगा तुमचं.
माझं नाव प्रवीण भगवान नांगरे.
काय झालं? गाडी एसटी कुठून कुठं चालली होती आणि गाडीचा नंबर सांगा.
गाडी माझी गुहागरवरनं अं, स्वारगेटला चाललेलो आणि मी पाठीमागे ते टोल नाका आहे ना, तिकडून गाडी जाणार, तिथे येत असताना एका ट्रकवाल्याने माझी गाडी दाबली.
हम्म, हम्म,
माझी गाडी त्या दोन्ही रस्त्यामधल्या डिवायडरला थटून काहीतरी अपघात झाला असता.
हम्म.
मग ही इथं आल्यानंतर मी इथं आलो आणि त्या ड्रायव्हरला फक्त विचारलं, दादा कशासाठी मला अशी दाबादाबी केली, माझ्या गाडीला अपघात झाला असता.
हम्म.
मग त्या ड्रायव्हरला विचारत असताना हे टोल नाक्याच्या माणसानं नाही सरळ येऊन मला मारायला चालू केलं.
हम्म.
मला आई भरून शिवाय पोटात माझ्या लाता, हे कपडे फाडले, ते हे नाकातनं रगा द्यायला, इथं तोंडाखाली इथं लागलंय. आणि माझे हे बरकडे पण दुकानात, ते ही गुडघेची वाटी आता दुकानात आहे, कारण उडून उडून लाथा मारले. दहा पंधरा जण होते मला मारायला.
हं.
मला पण तेवढ्यांनी मारलं, माझ्या कंडक्टरला पण तेवढ्या जणांनी मारलंय.
होय, बरोबर.
आणि परत धमकी देते तिथनं गाडी काढ म्हणून.
होय, किती जण होते म्हणले मारायला?
दहा पंधरा जण होते.
काय झालं होतं? एक जण सांगा, काय झालं होतं नक्की? मावशी, काय झालं काय झालं होतं दादा? सांग.
गाडी दाबली.
हा, ह्यांना मारायला किती जण होते?
गाडी दाबलेली. दहा पंधरा जण होते.
हा, तुम्ही हा?
दहा दहा. ब्लू शर्ट, ब्लू शर्ट.
आणि आतमध्ये गाडी मारत होते.
व्हिडिओ दाखव.
गाडीत येऊन सुद्धा मारत होती. बाकी पोरं रडत होती.
पोरगी माझी ना एवढी मी त्यांना हात जोडून विनंती करत होती तरी सुद्धा ती
प्रवाशांना त्रास झाला.
ती रडायला लागली, त्याच्यामध्ये तो बाहेर पडले, ते बाहेर
किती आहेत प्रवासी गाडीमध्ये?
पूर्ण मारून टाकला असतं त्याला.
होय.
माझी पोरगी रडायला लागली नसती ना तर ते बाहेर सुद्धा नसते गेले. ती खूप रडायला लागली.
प्रवास प्रवाशांना पण.